नमस्कार, तर तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ पण झालेली, सहा वाजलेले. तर आता आम्ही मस्तपैकी चूल पेटवणार आहे. आम्ही पहा किती नवीन पद्धतीची चूल बनवलेली इकडं. तर आता म्हणजे अशी चूल बनवल्याची पद्धत अशी काही या चुलीला वट्ट्याची चूल म्हणते. तर आजच आम्ही चूल चांगली म्हणजे अशी लिपून घेतलेली आहे. तर आमच्या मम्मीनं ही चूल बनवलेली आहे, आम्ही नाही बनवलेली. आणि मम्मीनं पहा किती मस्तपैकी छान एकदम भारी चूल बनवलेली आहे. म्हणजे अजून चूल वल्लीची आपली, तर किती भारी दिसू राहिली चूल सुद्धा.
तर आज आमच्या गावचा बाजार होता, तर आज आम्ही ना बाजारातून मस्तपैकी हिरव्या हिरव्या भेंड्या आणलेल्या आहे आणि आज आम्ही भेंड्याची भाजी बनवणार आहे. तर बघा एकदम अशा हिरव्या हिरव्यागार एकदम ताज्या ताज्या भेंड्या आणलेल्या आहे बाजारातून
आणि एकदम कवळे, एकदम मस्त लागन खायला हवी.
आणि असे म्हणजे असे एकदम निब्बर काहीच नाही, एकदम कवळ्या कवळ्या निवडून आणलेल्या आहे आणि याची भाजी एकदम मस्त होते आणि आपल्याला एकदम मस्त अशी भेंडीची भाजी बनवायची आहे आता. तर आता आपण लगेच स्वयंपाकाला लागणार आहे.
तर आता आपण चूल पेटून घेऊ.
तर बघा आपण आहे ना मस्तपैकी आज अशी भेंडीची भाजी बनवणार आहे. आणि सर्वसाधारण भेंडीचं कसं राहतं का जी भेंडी म्हणजे एकदम चिकटच राहते, ती आपण जेव्हा हे करून घेतो समजा भेंडी कापल्यानंतर किंवा केल्यानंतर ती एकदम अशी चिकट चिकट होती. तर आपण त्यासाठी आपण आधी काय करणार, एकदम भेंडी अगोदर स्वच्छ धुवून घेणार घेणार आहे आणि भेंडी चिरल्यानंतर आपल्याला धुवून घ्यायची नाहीये, कारण मग ती जास्त चिकट होते. आणि आम्ही आज असं म्हणजे त्यामध्ये असे पदार्थ टाकणार आहे का भेंडी अजिबात चिकट होणार नाही. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आम्ही लगेच भेंडीच्या भाजीला लागणार आहे.
तर आता आपली इकडं कढई पण तापलेली आहे आणि आपण एवढे एका ताटामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे. तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे सगळे.
तर बघा मी आता एकदम भेंडी अशी मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि जे म्हणजे त्याच्यावरचा जी धूळ वगैरे राहते ना सगळी निघून जाईल आणि आपल्याला भेंडी मग आताच व्यवस्थित धुवून घ्यायची, नंतर आपण भेंडी धुणार नाही, त्यामुळे मी आता स्वच्छ धुवून घेते एकदम.
तर आता म्हणजे आपल्याला दोन कांदे घेतलेले मी आणि आपल्याला कांदा टाकायचा आहे भेंडीमध्ये. आणि कांदा कापल्याच्या नंतर चांगला परतून घ्यायचा, मग भेंडी चिकट नाही होत, एकदम भारी होती, एकदम मोकळी मोकळी होती, खायला बी चांगला होती. तर आता आपण हे दोन कांदे एका कापून घेणार आहे आणि एक टमाटर घेतलेले आहे. तर एक टमाटर सुद्धा आपल्याला कापून एकदम बारीक कापायचं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे भेंडीमध्ये.
तर बघा आता मी एकदम भेंड्या आहे ना मस्त बारीक कापून घेऊ राहिले आणि या प्रकारचे आपल्याला भेंडे कापून घ्यायचे आणि कटरनं कापू राहिले मी, कोण कोण चाकून कापतं पण आपल्याकडे आहे कटर, त्यामुळं मी त्या त्याच्यानं कापू राहिले आणि त्याने एकदम मस्त बारीक बारीक एक साईजच्या भेंड्या कापल्या जातात आणि पटकन परतल्या जातात. वा म्हणजे पाणी टाकायची गरज नाही, काही नाही, नुसतं त्याला जरी वाफाळल्या ना तरी एकदम मस्त होतात, एकदम साईज एकदम बारीक आहे बघा.
तर आता आपण एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढईत पण टाकलेला आहे एकदम लाल लाल मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. तर आता मी एकदम मस्तपैकी परतून घेणार लाल लाल चटक.
तर बघा मी आता एकदम भेंड्या एकदम मस्त बारीक कापून घेतलेल्या आहे आणि एक टमाटा पण घेतलेलं आहे मस्त पिकलेलं, त्यांची चव एकदम भारी लागते. आणि ते आता मी एकदम बारीक कापून घेणार आहे मस्त. तर कांदा ते परतला का मग आपल्याला लगेच आता बाकीचा बी मसाला टाकून आणि पटकन मस्तपैकी अशी चरचरीत अशी भेंडी आपल्याला बनवून घ्यायची आहे.
तर आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे आणि आपल्याला कांदा हे एक साईडला घ्यायचा आहे कढईच्या. तर हे पहा आपण असं एक साईडला घेणार आहे. एक साईडला घेतल्याच्या नंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचंय. एक दोन पळ्या तेल टाकायचं कढईमध्ये आणि तेल चांगलं तापून द्यायचं आणि त्याच्यानंतर जिरे टाकायचे आपल्याला. तर आपल्याला जिरे टाकायचे आणि जिरे चांगले म्हणजे तर आता आपले जिरे पण चांगले लाल झालेले आणि त्याच्यानंतर आपल्याला भेंडी टाकायची आणि भेंडी चांगली परतून घ्यायची.
आणि भेंडी परतताना सगळ्यात जास्त महत्वाचं आहे का मीठ टाकलं पाहिजे, तेव्हा एकदम भेंडी अशी मस्त परतली जाते. आणि आपल्याला आपण त्यात कांदा ते सगळं मिक्स करून घेतलेलंच आहे आणि टमाटा पण आपल्याला त्यात मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि हे सगळं परतायला आहे ना थोडं मीठ टाकलं का मग पटकन पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, त्यामुळे आपल्याला मीठ ताबडतोब टाकून घ्यायचंय.
तर आपण याच्यात जरा मीठ टाकलं ना तर मिठाचं पाणी सुटत आणि भेंडी एकदम मस्तपैकी परतल्या जाते. आणि आपली भेंडीला आहे ना आपल्याला पाणी नाही टाकावं लागत, म्हणजे भेंडी भाजीला पाणीच नाही टाकावं लागत. तर आपण थोडंसं मीठ टाकून चांगली भेंडी परतून घेणार आहे.
तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि काही मसाले टाकणार आहे बाकी. आणि आपल्याला झाकण वगैरे काही ठेवून नाही द्यायचं, कारण जे आपण जर झाकण ठेवलं ना तर भेंडी चिकट होते. त्यामुळे तुम्ही ना भेंडी परतायच्या टायमाला कधी झाकण नाही ठेवायचं, कारण ती तशी पण थोड्या एक पाच एक मिनिटात वाफवूनच जाते. झाकण जर ठेवलं तर जास्त चिकट होती मग. आणि आपल्याला तोपर्यंत मसाला आपण काढून वाट हे करून घ्यायचा आहे. तर मी मसाला काढलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि मिरच्या घेतलेल्या हिरव्या सात आठ दहा मिरच्या घेतल्या आणि दोन कांडे लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडेसे जिरे घेणार आहे आणि एकदम याच्यामध्ये मग मस्तपैकी आपले कुटून घ्यायचे आपल्याला.
खलबत्त्यामध्ये.
आणि कोणी कोणी भेंडी चिकट नाही होसाठी त्याच्यामध्ये लिंबू पण पिळून टाकते. तर आपल्या दिवाळी टायमाला आपण भेंड्या लावतो, त्या दिवाळी भेंड्या म्हणल्या जातात. त्या भेंड्यामध्ये जर लिंबू टाकला ना एकदम गावरान भेंड्या राहत्या, ते एकदम भरल्या जातात. आणि ह्या भेंडीमध्ये जर लिंबू टाकलं तरी पण ही भेंडी मस्त लागते खायला, एकदम चवदार.
तर पहा मी आता खलबत्ता पण एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मी आता हे सगळं त्याच्यामध्ये कुटून घेणार आहे बारीक. अगोदर मिरच्या आणि लसूण आणि मीठ आणि ते कुटून घेणार आहे आणि नंतर शेंगदाणे कुटणार आहे. जिरे पण आपले कुटले गेले पाहिजे, कारण आपण अगोदर फोडणीला टाकलेले जिरे आणि काही कुटले गेले ना तर एकदम मस्त लागते, चवदार लागते, एकदम भारी मस्त भेंडी आपली. तर मी एकदा मिरच्या आणि ते कुटून घेते आणि नंतर शेंगदाणे कुटणार आहे.
तर आता आपली मस्तपैकी भेंडी एकदम भारी परतलेली आहे. आणि पहा मस्तपैकी कलर पण आला तिला, किती भारी दिसू राहिली परतल्याच्या नंतर. आणि आता वहिनीने आत्ताच मसाला कुटलेला आहे एकदम बारीक. तर आता आपल्याला लगेच मसाला टाकून द्यायचा आहे भेंडीमध्ये आणि चांगली परतून घ्यायची मसाला टाकल्याच्या नंतर. तर आता भेंडी एकदम भारी परतलेलीच आहे, पण मसाला टाकल्याच्या नंतर पण परतून घ्यायची आहे.
तर आपण जास्त काही असं बारीक नाही केलेलं आहे बघा, मध्यम असा शेंगदाणे थोडेसे आबडधोबड कुटलेले आहे आणि आपल्याला तो मसाला टाकून द्यायचा आहे भेंडीमध्ये. आणि एकदम साधे म्हणजे मसाल्याचं प्रमाण कोणताच नाही वापरलेलं आपण, हळद नाही, मीठ म्हणजे बाकीचे कोणतेच मसाले वापरलेले नाही, एकदम साध्या पद्धतीने अशी मस्त भेंडी बनवलेली आपण. आणि दोन पाच मिनिटात आता त्याला आपण मसाला टाकलेला आहे शेंगदाणे ते, आणि त्या त्यासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तशी पण अगोदर भेंडी आपली वाफळलेली आहे, पण मग शेंगदाण्याचा आरा उतरायसाठी आपण अजून पाच मिनिटं त्याला आहे ना परतून देणार आहे.
तर आपल्याला चांगली आता मस्तपैकी मसाल्यात परतून द्यायची आहे. तर आता आपण काही मसाल्यातलं म्हणजे थोडं मीठ ठेवलं होतं नंतर टाकायला, आणि ते मीठ टाकलेलं आहे आता. आणि आता आपल्याला मीठ टाकल्याच्या नंतर चांगली डबल एकदा हलवून घ्यायची आहे, चांगली परतून ती भेंडी. मसाला पण त्याच्यातला परतला पाहिजे, नाही तर मग त्या काही कच्चे मिरच्या तशाच लागतील खायला. तर आता मस्तपैकी मसाल्यात भेंडी परतून घ्यायची आपल्याला. पाच मिनिटं म्हणजे तशीच ठेवायची, झाकण नाही ठेवावं लागत, नाही तर मग भेंडी एकदम चिकट होईल आपली.
तर बघा एकदम मस्त आपली अशी चरचरीत अशी मस्त भेंडी आपली तयार झालेली आहे आणि एकदम साध्या पद्धतीने कोणताही मसाला न वापरता किंवा पाण्याचा वापर न करता एकदम मस्त आपली भेंडी तयार झालेली आहे. आणि बघा आम्ही कांदा आणि टोमॅटो वापरलं ना तर त्या त्याच्यामुळे अजिबात सुद्धा अशी म्हणजे चिकट झालेली नाही भेंडी. तर तुम्ही बी एकदा वापरून बघा, कारण सर्वसाधारण म्हणजे भेंडी चिकट होत राहते, त्यामुळे आपण थोडीशी नवीन पद्धत वापरली तर एकदम भारी राहतं. आणि आपण अनेक प्रकारच्या म्हणजे भेंडीची भाजी करतो, कोणी भरवा भेंडी करतं किंवा मसाल्याची भेंडी करतं, तर याची पद्धत एकदम साधी आहे.
आणि सोपी आहे. तर एखाद्या दिवशी भरवा भेंडीचे बी आम्ही म्हणजे तुम्हाला दाखवू कशी करता कशी नाही, एकदम भारी ती पण रेसिपी. तर ही बी एकदम साधी सोपी आहे आणि लहान मुलांना तर एकदम अशी भेंडी म्हणजे एकदम आवडती, त्यामुळे आम्ही स्पेशल आमच्या लहान लहान बाळांसाठी केली एकदम स्पेशल भेंडी. तर तुम्ही बी करून बघा, एकदम मस्त आहे. असा एकदम कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ भेंडीचा तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही करता का नाही अशी भेंडी ते पण आम्हाला नक्की सांगा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.